प्रशिक्षणादरम्यान झालेल्या विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सोहेल अन्सारी या प्रशिक्षणार्थी वैमानिकाचं शैक्षणिक कर्ज स्टेट बँक ऑफ इंडियानं माफ केलंय. इंदिरा गांधी राष्ट्रीय उड्डाण अकादमीत प्रशिक्षणासाठी SBIकडून 10 लाखांचं कर्ज घेण्यात आलं होतं. मात्र 2013मध्ये सोहेलचा प्रशिक्षणादरम्यान अपघाती मृत्यू झाला. सोहेलच्या झालेल्या दुर्दैवी मृत्यूनंतर प्रशिक्षणासाठी भरलेली फी परत मिळावी अशी मागणी अन्सारी कुटुंबियांनी वारंवार केली. मात्र या संस्थेच्या संचालकपदी असणारे राहुल गांधी यांच्यापासून ते केंद्रातील तत्कालीन मंत्र्यांच्या कार्यालयाच्या पायऱ्या झिजून देखील आश्वासनाशिवाय अन्सारी यांच्या हाती काहीच लागलं नाही. पण आता तब्बल 5 वर्षानंतर स्टेट बँक ऑफ इंडियानं हे कर्ज माफ केलंय. त्यामुळे अन्सारी कुटुंबियांना फार मोठा दिलासा मिळालाय. पुण्याचे खासदार अनिल शिरोळे यांच्या पाठपुराव्यामुळेच हे शक्य झाल्याचं झहुरुद्दीन अन्सारी यांनी सांगितलंय. SBIने दाखवलेली अशीच आस्था शिक्षण संस्थेनंही दाखवली असती तर अन्सारी कुटुंबियांना हा मानसिक त्रास झाला नसता.
मैं एक्चुअली जब यूपी में था तो हमारे यहाँ जो करीब के सांसद थे, वहाँ हमारे जो क्षेत्र से लगते हैं यशवीर धोबी, जो समाजवादी पार्टी से थे, उनके मैंने कम से कम 150 चक्कर उनके घर के काटा और उनसे बहुत रिक्वेस्ट किया, हाँ हाँ बोलने के, लेकिन कभी काम नहीं किया। और मतलब मैं राहुल गांधी जी से मिला तो उन्होंने अपने पीए का नंबर दिला दिए थे जो उनके साथ में था, और मुझे बोले थे कि भाई एक हफ्ते के बाद इनको फ़ोन करना और आप दिल्ली आ जाओ, मैं ये मैटर वहाँ सुलझा देगा। लेकिन मैंने उनको अपने नंबर से कॉल किया, अलग अलग फ़ोन से कॉल किया, लेकिन वो कभी रिसीव नहीं करते। और मतलब आज तक तमाम मैं कांग्रेस के लीडरों से मिला कि भाई राहुल गांधी से डबल से मुलाकात करा दो, ना वो डबल से मिलते हैं और ना कोई लेके जाता है। मतलब सब टोटल यही है और पूरा हमारा घर बर्बाद हो गया उसी चक्कर में।
मला असं वाटतं की कोणीही लोकप्रतिनिधी असेल, त्याची ही जबाबदारी असते की आपल्याकडे कुणीही व्यक्ती आली तर त्याची अडचण सोडवण्याचा मनापासून प्रयत्न केला पाहिजे. तसा मी प्रयत्न केला, त्याच्या सर्व काही प्रश्न आहेत तो समजून घेतला आणि SBI बँकेच्या आपल्या त्यावेळच्या ज्या चेअरमन होत्या भट्टाचार्यजी, त्यांना पत्र लिहिलं, त्यांच्याशी बोललो आणि त्यांना असं सांगितलं की मला असं वाटतं की यातनं ह्याला रिलीफ मिळावा आणि ते काम झालं.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.